माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. वर्धापन दिनानिमित्त मी तुळशीचे गाणे म्हणत आहे. तुळशी जागर, नाव शशिकला पिंगळे. तुळशी ग बाई तुला नाही माय बाप, माय बाप तुला नाही माय बाप. आकाशी पाणी धरणी उगवल रोप, बाई रोप धरणी उगवल रोप. तुळशी ग बाई का ग फिरशी रानो राणी, रानो राणी का ग फिरशी रानो राणी. ये माझ्या घरी जागा देते वृंदावनी, वृंदावनी जागा देते वृंदावनी. तुळशी ग बाई तुझी हिरवी हिरवी पानं, हिरवी हिरवी पानं ग तुझी ग हिरवी हिरवी पानं. रक्तवाढीसाठी खावी आहेत छान, बाई छान आहेत छान. तुळशी ग बाई तुझी ओली ओली माती, ओली ओली माती ग तुझी ओली ओली माती. तुला न भेटण्यासाठी आले गोविंद रातोराती, रातोराती आले गोविंद रातोराती. तुळशी ग बाई तुझ्या पुढे लाविते दिवा, बाई दिवा तुझ्या पुढे लाविते दिवा. जतन कर ग बाई माझ्या सौभाग्याचा ठेवा, बाई ठेवा माझ्या सौभाग्याचा ठेवा. तुळशी ग बाई तू वाळून झाली कोळ, बाई कोळ वाळून झाली कोळ. विठ्ठलाच्या निगळ्यात दिसे सुंदर माळ, बाई माळ दिसे सुंदर माळ. धन्यवाद सख्यांनो.